नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सकाळची सुरुवात झालेली आहे आणि माझे कॅटचे बेबी बघू शकता. इथे बघा गॅलरीमध्ये ना इथे थोडंसं आहे ना ते असे म्हणजे होल आहे ना त्या भिंतीला, तर तिथे मी नेट लावून घेतलेली, कारण का ते छोटे आहे अजून. इथे त्यांचा खेळ चालू असतं. हे बघा वरती चढतात त्याच्यावरती आणि त्यांना वरती जायचं आहे, बघू शकता. चला सकाळची सुरुवात झालेली आहे. चला त्याच्यानंतर आहे ना रात्री लोणचं टाकलेलं होतं आणि ते मी लगेच बरणीमध्ये काही भरलं नाही. बघू शकता छान असं वरती तेल आलेलं आहे. आता वर्षभरासाठी आपल्याला लोणचं टाकायचं असतं त्यावेळेस ना तेल थोडंसं जास्त टाकायला लागतं, कारण का बुरशी वगैरे येत नाही. लोणच्याची रेसिपी मी टाकलेली आहे, तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. चला आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इथे आज आहे ना इंद्रायणी तांदळाचा भात बनवून दाखवणार आहे. आता नेहमी आम्ही इंद्रायणी तांदूळच खातो, माझे घरचेच असतात शेतातले. भात बघा करताना नेहमी आपण म्हणतो नाही भात जास्त चिकट होतो, पण काही नाही, एकदा सवय पडली ना बरोबर बनवता येतो. आणि अजिबात त्याच्यातलं पाणी वगैरे मी ओतून काढत नाही. आता इथे चला तांदूळ घेतलेला आहे. आता तो स्वच्छ असा 2-3 पाण्यानं धुवून घ्यायचा आहे. हे बघा आता नेहमी मी काय करते, तांदूळ धुवून घेते आणि लगेच पातेल्यामध्येच तसाच तो गॅसवरती ठेवते. पण आज इथे मी थोडंसं तुम्हाला दाखवण्यासाठी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. हे बघा त्याच्यामध्ये आता इथे मीठ घालून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला ना याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालायचा. नेहमी नाही घालत पण आज घातलेला आहे. त्याने काय होतं, भात छान असा पांढरा शुभ्र होतो. चला मिक्स झालेला आहे. आता जे तांदूळ आपण धुतले ना ते याच्यामध्ये टाकून द्यायचे. चला इथे बघू शकता. आणि मी नेहमी काय करते, असं डायरेक्ट टोपामध्येच तांदूळ धुते आणि ठेवून देते गॅसवरती. अजिबात भात चिकट वगैरे होत नाही, छान होतो. कुकरमध्ये शक्यतो मी करत नाही. चला आता इथे बघा भात शिजत आपला आलेला आहे, उकळी आलेली आहे आणि अजिबात मी त्याच्यातलं पाणी कमी केलं नाही किंवा ओतून काढलेलं नाही. हे बघा मी भातातलं पाणी ना अजिबात काढत नाही. भात थोडासा चिकट झाला तरी पण चालेल. पण चला आता इथे बघू शकता, कारण का त्याच्यामध्ये खूप जीवनसत्व असतं. आता इथे बघा भात पण आपला शिजत आलेला आहे. आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं. इतकं पाणी शिल्लक आहे याच्यामध्ये, बरोबर वाफेवरती भात आपला शिजून जाईल. चला आता आपण झाकण ठेवू, गॅस कमी करायचा आहे. त्याच्यानंतर आता इथे बघा डाळी घेतलेल्या आहे, 3 डाळी घेतलेल्या आहे. आपल्याला आता डाळ तडका बनवायचा आहे. आता बघू शकता इथे बघा ही एक वाटीमध्ये तुरीची डाळ घेतलेली. आता ही ना तुरीची डाळ आहे ना घरीच शेतामध्ये अशी बांधणला तुरी लावलेल्या होत्या, त्या तुरी बघा त्याची डाळ मी घरीच तयार केलेली आहे, म्हणजे जात्यावरती तयार केलेली आहे. आणि गावठी तुरी ह्या छान लागतात खायला, खूप मस्त. चला आता ती घेतलेली आहे अर्धी वाटी. त्याच्यानंतर इथे बघा मसूर घेतलेली आहे, मसूर डाळ, ती पण आहे ना घरचीच आहे माझी, ती पण अशी जात्यावरती केली का त्याचे 2 तुकडे होतात. फक्त इथे मुंगाची डाळ घेतलेली ती दुकानची. चला तिन्ही डाळी सम प्रमाणामध्ये घेतलेले आहे. हे बघा तुरीची डाळ, आणि ही मसूर डाळ आणि ही मूग डाळ. आपल्याला आता तिन्ही डाळी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता इथे आपल्याला कुकरमध्ये डाळी घालून घ्यायचे. आता इथे बघा कुकरमध्ये घालून घेते डाळी आणि पाणी घालायचे. तसं काही नाही, अंदाजीच पाणी घालते, काही मोजून वगैरे घातलेलं नाही आहे. आपल्याला कसं रोजची सवय असते त्याच्यामुळे आपल्याला माहीत असतं. आता इथे बघू शकता पाणी घातलेले जवळजवळ 3 वाट्या किंवा 4 वाट्या पाणी घातलेले. त्याच वाटीने थोडंसं मीठ घातलेले, थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं तेल घालायचं, म्हणजे डाळ आहे ना छान शिजते, मऊ पण होते. झाकण लावायचं आहे आपल्याला आणि कुकरच्या 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. चला डाळ पण इथे छान शिजलेली आहे, बघू शकता. चला इथे बघा कुकरची हवा आपण काढून टाकायची, त्याच्यानंतरच आपल्याला झाकण उघडायचं. चला झाकण उघडून बघू, डाळ खूप छान शिजलेली बघू शकता, गरमच आहे अजून. हे बघा ह्या डाळी शिजायला जास्त वेळ पण लागत नाही. चला त्याच्यानंतर आहे ना आता इथे बघा कुकरमधून मी डाळ आहे ना दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. कुकरमध्येच मला इथे फोडणी करायची आहे. हे बघा इथे मी डाळ काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. चला इथे मी आता थोडंसं कुकरमध्ये पण थोडं पाणी घालते, कुकर धुवून घेते, त्याच्यातलं पाणी याच्यात ओतून घेते. हे बघा, आणि नंतर परत पाणी टाकते, जास्तच घट्ट आहे ती. हे बघा चला इथे मी आता मिक्स करून घेते. छान शिजलेली डाळ पण आपली, आणि आता पाणी पण घालून इथे घेतलेलं आहे. चला आता मी लगेच फोडणी करायला घेते. कुकर ठेवलेलं आहे गॅसवरती गरम होण्यासाठी. हे बघा या पद्धतीने अजून थोडंसं आपण नंतर पाणी घालू. चला आता इथे गॅसवरती कुकर पण गरम झालेलं आहे. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, कारण का आपल्याला जास्त करून तूप घालायचं आहे. बघा अगदी थोडं तेल घातलेलं आहे. नंतर इथे गावरान साजूक गाईचं आमच्या घरच्या तूप घातलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे घालायची आहे भरपूर अशी मोहरी. नंतर मोहरी छान तडतडू दिल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुटू द्यायचं आहे. लसूण चिरून घेतलेला आहे, भरपूर लसूण घालायचा. 2 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, कढीपत्ता घातलेला आहे. आता इथे आपल्याला थोडंसं आलं किसून घेतलेले ते पण घातलेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे आपल्याला एक चिरलेला कांदा टाकलेला आहे, एक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. मिक्स करून घ्यायची फोडणी. आता इथे बघा थोडीशी कसुरी मेथी पण घालायची आहे. एवढी छान टेस्ट येते ना, हातावर थोडीशी चोळून घ्यायची, नंतर घालायची. मिक्स झालेली आहे छान अशी फोडणी. आता याच्यातली थोडीशी तुम्ही काढून ठेवली तरी चालेल, वरून नंतर खायच्या वेळेस टाकायची. आता हिंग घालून घेतलेला आहे. हे बघा चला इथे थोडीशी अशी काढून ठेवायची बाजूला आणि नंतर आहे ना जेवणाच्या वेळेस आहे ना तेव्हा थोडीशी अशी वरून टाकून घ्यायची छान दिसण्यासाठी. चला आता इथे बघा छान फोडणी तयार झालेली. आता जी आपली डाळ आहे ती ओतून घेऊ.
चला याच्यामध्ये अगदी थोडंसं अजून पाणी घालते मी, जास्त ती घट्ट आहे. बघू शकता इथे आपला Dal Tadka तयार झालेला आहे. हे बघा, चला आता मीठ घालून घेऊ आपण. पहिले पण थोडंसं मीठ घातलेलं होतं, आता पण घातलंय. आता माझ्याकडे कोथिंबीर नाही, कोथिंबीर भरपूर घालायची वरून. बघू शकता इथे आता एक उकळी आली की आपली डाळ तयार झालेली आहे, Dal Tadka. हे बघा ह्या पद्धतीने सुंदर खूप छान सुगंध येत होता. आता त्याच्यानंतर आहे ना अजून आता मी थोडासा तडका देणार आहे. आता इथे तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, अगदी थोडंसं परत तूप घालणार आहे. आता याच्यामध्ये बटर पण घालू शकता, वरून बटर पण घातलं ना खूप छान Dal Tadka लागतो. त्याच्यामध्ये अगदी थोडेसे परत जिरं घातलेलं आहे आणि याच्यामध्ये आता मी लाल तिखट घालणार आहे, म्हणजे मिरची पावडर घालणार आहे. गॅस मी बंद केलेला आहे आता. हे बघा छान आता हा परत तडका याच्यावरती ओतायचा. बघू शकता मिक्स करून घ्यायचं आहे गरम गरम छान असं आपला Dal Tadka तयार झालेला आहे. खूप छान लागतो, तुम्ही करून बघा असं पण. चला आता इथे बघा आपला भात पण तुम्हाला मी दाखवते, सुंदर असा भात पण झालेला आहे. बघू शकता गरम आहे अजून, तो भरपूर गरम आहे. हे बघा आताच मी गॅसवरून खाली ठेवलेला आहे. हे बघा हा भात ना खाण्यासाठी खूप चविष्ट असतो. चला इथे आता हे बघा ताटामध्ये आपण आता गरम गरम आपला डाळ भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. बघू शकता आणि गरमच छान लागतो Dal Tadka. आता इथे बघा भात पण गरम आहे आणि चला आता त्याच्यावरती आपण आपली डाळ पण टाकू. तिन्ही डाळी मिक्स केलेले आहे आणि खूप छान लागतात, चव पण खूप सुंदर येते त्याची. चला तयार झालेला आहे आपला Dal Tadka, सोबत पापड लोणचं तोंडी लावण्यासाठी. करून बघा तुम्ही पण ह्या पद्धतीने. मी असा करते तर तुमच्यासोबत ते शेअर केला. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद. भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये.